गोपिनाथ मुंडे यांचं बॅनर फाडण्यात आलं. गोपिनाथ मुंडे यांचं beed जिल्ह्यामध्ये गोपीनाथराव मुंडे यांचं आणि भगवान बाबा यांचं बॅनर फाडलं आणि त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचं बॅनर लावण्यात आलं. हो, कुठे झाली हे प्रकरण? beed जिल्ह्यामध्ये bhogalwadi नावाचं सर्कल गाव. या गावचं मतदान खूप जास्त आहे. चार पाच हजार लोकसंख्येपेक्षा पाच सात हजार जवळजवळ इथली लोकसंख्या आहे या गावची. मग या गावच्या बॅनर जो आहे कमानवर त्या गावच्या जवळजवळ एक वर्षापासून भगवान बाबा आणि गोपिनाथ मुंडे यांचं बॅनर लावण्यात आलेलं होतं. मग त्या ठिकाणी काही लोकांनी काय केलं की त्या ठिकाणी येऊन गोपिनाथ मुंडे यांचं बॅनर फाडला आणि तिथे मनोज जरांगे पाटील यांचं बॅनर लावण्यात आलं. मग याच्यामध्ये आज पूर्ण तणावाचं वातावरण तिथे निर्माण झालेलं आहे. पण खरंच गोपिनाथ मुंडे यांचं बॅनर फाडण्याचं काय कारण होतं? कारण गोपिनाथ मुंडे हे एका जातीपुरते नेते नव्हते, ते लोकनेते होते. ज्या beed जिल्ह्याचं नाव दिल्लीच्या तख्तापर्यंत beed जिल्ह्याला ओळख निर्माण करून दिली असे गोपिनाथ मुंडे. बरं, गोपिनाथ मुंडे यांनी खरंच जातीचं राजकारण केलं का? बरं, कशावरून समजतं? ज्यावेळेस गोपिनाथ मुंडे हे फक्त कोणी जिल्ह्यापुरते नेते नव्हते. गोपिनाथ मुंडे यांनी महाराष्ट्रामध्ये तळागाळापर्यंत गोपिनाथ मुंडे, प्रमोद महाजन यांनी भारतीय जनता पक्ष हा मोठा केला. बरं, कसा केला तुम्ही म्हणताय? गोपिनाथ मुंडे यांनी ज्या वेळेला भारतीय जनता पक्षाचं नामो निशाण नव्हतं त्यावेळेला हा आर एस एस संघटन जॉईन करून भारतीय जनता पक्षाला एकही जागा ज्या वेळेला नव्हती त्यावेळेस फर्स्ट ते आमदार खासदार झाले आणि त्यावेळेला पूर्ण महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीचे सूत्र त्यांच्या हातामध्ये होते. मग महाराष्ट्रामध्ये कोणाला आमदार करायचं आणि कोणाला खासदार करायचं हे त्यांच्या हातामध्ये होतं. बरं, ते खरंच जातीवादी असते, त्यांनी सगळे ओबीसीच्याच किंवा वंजारी समाजाच्याच नेत्यांना तिकीट दिलं असतं, असं झालं. आता beed जिल्ह्याची तुम्ही परिस्थिती बघा, ज्यावेळेला गोपिनाथ मुंडे हयात होते त्यावेळेला beed जिल्ह्यामध्ये जे ऐंशी नव्वद टक्के आमदार खासदार कार्यकर्ते होते ते जास्तीत जास्त मराठा समाजाचे होते. मग गोपिनाथ मुंडे असं नाही की मराठा समाजाने त्यांना प्रेम केलं नाही, मराठा समाजाने तितकंच स्नेह दिलं. इतर जातीच्या ओबीसीच्या व इतर जाती प्रांताच्या लोकांनी गोपिनाथ मुंडे यांना तितकंच स्नेह दिलं, तितकंच प्रेम दिलं. म्हणूनच गोपिनाथ मुंडे एवढे लोकप्रिय नेते राहिले शेवटपर्यंत. गोपिनाथ मुंडे ज्या समाजातून येते तो समाज म्हणजे वंजारी समाज, आणि तो वंजारी समाज आधी obc मध्ये होता. आता obc मध्ये महाराष्ट्रामध्ये तुम्हाला माहिती आहे आरक्षण समजा वीसच्या आसपास काहीतरी आहे, वीस बावीस, मला एक्झॅक्ट व्हॅल्यू माहीत नाही. मग त्याच्यामध्ये असताना गोपिनाथ मुंडे यांनी काय केलं, वंजारी समाजाला त्याच्यातून काढलं आणि एक दोन टक्के आरक्षण एन टी डी मध्ये सेपरेट प्रवर्गामध्ये दिलं. आता एक दोन टक्के म्हणजे काहीच नाही. त्यांना वीस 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 जर obc मध्ये वंजारी समाज असता तर किती मोठं आरक्षण असतं. पण त्यांनी असा जातीचा कधी एका विचार केला नाही की ऑलरेडी obc मध्ये चारशे साडेचारशे एवढे मोठे जाती समूह आहेत आणि त्याच्यामध्ये बी मग त्यांनी उलट वंजारी समाजाला बाजूला करून उलट कमी आरक्षण झालेलं आहे. मग याच्यामध्ये त्यांनी असं कुठं जातीवाद अशा काही गोष्ट केली का? मग गोपिनाथ मुंडे यांनी उलट याच्या उलट ज्या वेळेला मराठा समाजाची सगळ्यात आधी आंदोलनाची आरक्षणाची सगळ्यात आधी मागणी केली अण्णासाहेब पाटील यांनी एकोणीसशे ऐंशी मध्ये, आणि त्यावेळेला त्यावेळेपासून मराठा समाजाचे जवळजवळ नऊ मराठा मुख्यमंत्री महाराष्ट्रामध्ये झाले, नऊ.
मग त्या एकाही नेत्यांनी मराठा समाजाचे आरक्षण देण्याचं काम केलं नाही, पण गोपिनाथ मुंडे हे सत्तेमध्ये नसताना विरोधी पक्षामध्ये राहून त्यांनी मराठा समाजाला आरक्षण द्यावं अशी त्यांनी नेहमीच भूमिका घेतली. आणि नेहमी तुम्ही त्यांच्या विलासराव देशमुख यांच्या भाषणामध्ये बघा किंवा दुसऱ्याही गोष्टीमध्ये बघा की मराठा समाजाला आरक्षण देणार द्यायचे अशी त्यांची नेहमी भूमिका होती. मग या मराठा समाजानेही त्यांना प्रेम केलं आणि मराठा समाजावरही त्यांनीही प्रेम केलं. खूप सारे मराठा समाजाच्या नेत्यांनी त्यांना खूप सारं प्रेम केलं, लोकांनी केलं, obc लोकांनी केलं आणि सर्व जाती धर्माच्या लोकांनी केलं. तर त्या अशा लोकनेत्याला काही मोजक्या समाजकंटकांमुळं एक मागासले पण येऊ देऊ नका, एका जातीपुरतं एका समाजापुरतं मर्यादित करू नका. सगळ्यांसाठी सारखंच कार्य त्या लोकनेत्याने आपल्या बापासारखं राहून केलेलं आहे. त्यामुळे अशीच विनंती करतो. मग आज आज आपण असं मानतो, पूर्ण महाराष्ट्राने असंच मानलं पाहिजे की प्रत्येक जाती धर्मात पंथामध्ये एक पाच दहा टक्के समाजकंटक असतात. मग त्या समाजकंटकांनी असं खराब कृत्य केलं, यांना कायदेशीर कारवाई होती, पोलीस करत आहे, मग त्यांना कायदेशीर कारवाई होऊ द्या, आपले संबंध खराब करू नका. कारण आपण एका गावगाड्यामध्ये आपण अशा beed जिल्ह्यामध्ये राहतो. तुम्हाला माहिती असेल मित्रांनो, beed जिल्ह्याचं तर काही दिवसामध्ये राजकीय राजकीय पोळी बांधण्यासाठी काही लोकांनी नाम बदनाम केलं, पण beed जिल्ह्यामध्ये आज जर तुम्ही पंढरपूरला गेला, आळंदीला गेला, तिथल्या साधू संतांमध्ये एक साठ ते सत्तर टक्के तुम्हाला साधू संत वारकरी लोक beed जिल्ह्याचे सापडते. मग ज्या beed जिल्ह्याची ओळख साधू संतांची, मायाळू प्रेमळ लोकांची, भोळ्या बापड्या लोकांची ओळख आहे, अशीच ओळख राहू द्या. राजकारण्यांच्या नादी लागून आपल्या beed जिल्ह्याचं नाव खराब करू नका. राजकारणी कोणीच नाही, मनोज जरांगे पाटलांनी देखील आपल्या समाजासाठी खूप चांगलं कार्य केलेलं आहे. ते मराठा समाजासाठी चांगलं कार्य करतायत, ठीक आहे, त्यांनाही शुभेच्छा. आणि laxman hake obc साठी करतायत, त्यांनाही शुभेच्छा. पण कुठल्याही जे मोजके समाजकंटक आहेत पाच दहा टक्के, त्यांच्या नादी लागून असे काही कृत्य करू नका. हं, जे गावगाव असे थोडेफार मोजके लोक असतात त्यांनी हे कृत्य केलं, ते कुठल्याही जाती प्रांताचे असू शकतात, कुठल्याही जातीमध्ये मो-, मोजके पाच दहा टक्के असतात. अशामुळं आपला मराठा obc हे वातावरण परत beed जिल्ह्यामध्ये चिघळू देऊ नका, कारण beed जिल्हा हा याचं मुख्य केंद्रबिंदू महाराष्ट्रामध्ये बनलेला आहे. मराठा आणि obc वाद हा प्रथम इथूनच सुरुवात होतोय. असं सर्व सुशिक्षित लोकांनी एक होऊन या गोष्टींना हाणून पाडा आणि एक होऊन राहा. मराठा obc आपण सर्व हिंदू आहोत आणि हिंदू म्हणूनच झाला. आणि हिंदू हा फक्त एक धर्म आणि जात नाही, या भारतीय संस्कृतीमध्ये, या भारतामध्ये जेवढे पण लोक राहतात जाती धर्माचे, त्या सर्व लोकांना आपण हिंदू असं संबोधतो. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अजून काही चुकलं असेल ते सांगा, मी माफी मागतो. आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. धन्यवाद.